तर मित्रांनो, आम्ही आलो होतो दूध आणायला आणि आम्ही अडकलोय दुकानात. काय कवा जायचं? पाऊस उघडून दे की ना. आ मिस्त्रीला हा काय जुटा. मित्रांनो, इथं आहे किराणा दुकान. आम्ही दूध आणायला आलो होतो. हे बघा. ए याड्यावर कर नका, गणपती मोडताल सर. काय हा घे, देतो देतो. तर गणपतीचं दुकान पण आहे, किराणा दुकान पण आहे हे. तर गणपतीला बघा हात तिथे जोडायचे ठेवलेत. आ
मला
कानात म्हणलं. तर मित्रांनो, धुवाधार पाऊस झालाय बघताय. इथं अशा मोठ्या मोठ्या भरी पडल्या. आ मे महिन्यात हा 22-24 तारखेला पाऊस झालता बघा, 29 तारखे. हा
इकडे बघा पाणी.
आणि त्याच्यानंतर त्याच्यावर का आत्ता पाऊस झालाय आणि आम्ही दुकानात अडकलो होतो. तर ह्या बघा आ आणि त्या दुकानदाराने चिवला आणि परीला टोपी दिली आहे ना.
इकडे बघा.
तर पाऊस दाखवतो तुम्हाला किती झाला इकडे. इथं पाणी लय साचतंय. हे बघा परी, <laughs> इकडं सगळा पाण्याचा जाग आहे. हे का
माझ्या
हे बघा. आणि पाऊस चला आता.
माझ्याकडे
तर बघा पाऊस कसला झाला धुवाधार. आणि परीला बघा कशी आ फसली, निघ बाहेर. चला आता चाललो या बांधकामाकडं. लेकरांना काय, परीला तर आता काय. चिव तुला खाली सोडू का? सोडू खाली तुला?
नको पाणी.
आणि आपण जिथं जेवाय बसतो बघा तिथं हा बघा. <laughs>
नको पाणी.
हा हे आपलं शेड मध्ये सुद्धा पाणी घुसलं होतं. उभं राहायचं.
पण त्यांनी काय केलं बघा, आळा केलाय त्यांनी.
आळ केले, पाणी आलतं तर आतमध्ये तुम्हाला सांगतो आम्ही तिकडे गेलो.
ओ शपथ पाणी.
उतरू नको. तर शेडमध्ये पाणी घुसले म्हणत होतं. मिस्त्रीला फोन केला, म्हणलं लयच पाऊस होता. बघा मित्रांनो, पाऊस कसला भयानक होता. त्यांनी इथं आळ केल्यामुळं पाणी वाचलं. इकडं काय आलंय का? नाही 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 नाही. लका लयच पाऊस येतोय, काहीतरी इंतजाम करावा लागेल जोरात जर आला तर. सिमेंट काय लय नाही आता संपलंय, त्याच्यामुळे काय ते तेवढ्यासाठी तरी. तर जिथं जेवतो आपण तिथं तर ढहू झाला. JRB तिकडे अडकलाय. चिव कसला पाऊस आलाय गो.
कुठं
तो परी परी बोंबलू नको बाळा. तसं पाय चप्पल आहे तुझ्या पायात, चप्पल घाल. तिथं खिळा काटा आहे तर पायात घुसते. आणि तू पहिली चप्पल घाल. चप्पल कुठे आहे तुझी? घाल चप्पल ती पहिली, घाल पहिली. होय शिव शिव्या, किती पाऊस आलाय.
गाडी लोक दोन पाणी.
<laughs> इकडं आपल्या शेजारच्या प्लॉटिंग मध्ये सगळं पूर्ण पाणीच झालंय. आ
इकडे बघा पाणी.
काय काय म्हणते?
इकडे बघा इकडे
ठोकायला लागला ती का?
नाही, बंद केली.
पाणी.
तर आपली सेफ्टी टँक ह्या साईडला आहे. खूप छोटी सेफ्टी टँक केलेली आहे. आणि इकडे बघा, हे पूर्ण असं तळच झालंय.
तळच सटलाय तळ.
कसा आहे नजारा, कसा आहे पाऊस?
पाऊस कप्पल मे महिन्यात आल्यानंतर जून महिना पूर्ण गेला आणि जुलै महिन्यात पावसाने आज आगमन केलेलं आहे.
आता ते बी आपल्या स्लॅबला घोटाळा करायला लागलाय. हा
बघा की नाही, येऊ द्या पाऊस. आपला स्लाब अजून ठोकायचा आहे, प्लेटा ठोकायच्या तवर राहत नाही पाऊस.
<laughs> ठोकूस तर काय आहे आता. कसं आहे हे असं पटांगण आहे आपल्या इकडं. चला
चलो बारिश घर पर घरी.
त्याला सोडून आलोय. त्या बघा, ह्या बघा, ह्या बघा, ह्या बघा, काय झालं? शिव खाली उतरवलं कोणी तिला?
परी.
चला मित्रांनो, सगळं लॉक बिक केलं. आता आम्ही चाललोय घरी. का तर पाणी मारायचं तर का आता टेन्शनच नाही.
पावसात अडकल. पाऊस येतोय.
आयो चिवडा येऊ परी, किती पाऊस झाला आपल्याकडं
आव! लय शांत झालाय. आता आपलं बांधकाम हे झालंय.
आता. पाणी
आता पाणी मारायचं टेन्शनच नाही. पाऊस येतोय, भिजून जातोय बी.
आम्ही गेलो दूध आणायला चहाला मिस्त्रीला.
पप्पा, आम्ही कशाचं काय पाऊसच आला जिम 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 जिम.
बोल आव आव, काय घालू?
टिपी काढली.
टोपी कुठे यांची?
कशी येत आहे?
आणि चला टोपी दिली ती दुकानदार,
दुकानात टिपी केली.
माईक कुठे आहेत माईक?
टोपी दिली. माईक खिशात आहेत माझ्या.
हा, बसा इथे गाडीवर.
अंधारा चला हिला इथं बसू काय? तर चला मित्रांनो, जातो घरी.
हा, या तुम्ही इथनं
लय पाऊस झाला आमच्याकडे, जवळपास एक तासभर होता का नाही, 1.5 तास पाऊस होता.
1.5 तास होता.
जसा आहे ऐका चिवचा आधी, मग मी बोलतो. झालं झालं झालं, खतरनाक पाऊस झाला बघा.
झालो.
चला तर मित्रांनो, आता आम्ही घरी आलेलो आहे. अंधार पडला आणि मस्तपैकी डोकं वगैरे पुसलं. आ
मी शेंगा खाते.
काय खाते?
शेंगा.
शेंगा खाते. तर मित्रांनो, चिवची पण ऍक्टिंग कुणा आवडते नक्की कमेंट करून सांगा. प्रगती गावारे यूट्यूब चॅनलला शॉर्टमध्ये सध्या आपण तिचे व्हिडिओ टाकतोय. आणि हा उद्या सकाळी, उद्या सकाळी नाही, हा पण व्हिडिओ उद्या सकाळीच पोस्ट होणार आहे. तर प्रगती गावारे यूट्यूब चॅनलला आडवा मोठा व्हिडिओ चिवचा येत आहे, पहिला व्हिडिओ.
आणि नक्की टच करून बघायचा म्हणजे बघायचा. चिव्याने कशी ऍक्टिंग केली ती नक्की बघायचं. सगळ्यांनी लाईक करायचं, शेअर करायचं, कमेंट करायचं.
तर एक मिनिट सर, आमच्या एका गुरुचा मेसेज आला, मला आधी मेसेज वॉच करून द्या. थांब परी थांब, काय चाललंय?
शिंडी भात आहे.
तर बघा धिंगाणा चालू झाला आता. बघा हे शिव शिव काय घातलंय? हा
काय टाकलं?
तर हे बघा आपलं पत्र्याचं घर मित्रांनो. आता लय झालं, 4-5 महिने राहिले. तर मॅडम, आग पडली पोटात, उरका.
झालं, आता दोन भाकरी झाल्या की जेवायचं.
जेवायचंच आहे. भूक लय लागली मित्रांनो. पाऊस झाला बघा इकडं, लय मस्त झाला पाऊस. शेतकऱ्यांचं चांगलं झालं त्याच्या आयला. काय काय आता कसं आता दिसणार बी नाही, अंधार पडला इकडं, सगळं पाणी साठतंय. तर हे आपलं पत्र्याचं घर, लवकरच आता आपण हे घर सोडणार. तर प्रगती, आता आपण पत्र्याच्या घरातनं चाललोय. जुन्या आठवणी आपल्या इथं. आमच्या आयुष्यात तर मित्रांनो पहिलं घर असेल हे की जे आम्ही सोशल मीडियावर घेतलं होतं, शेअर चॅटवर.
तुम्हाला सांगू का, पहिलं हे घर घेतलं होतं ना तेव्हा मी लय खुश झालते, का तर एक स्वतःचं चार भिंतीचं घर, चार पत्र्याचं म्हणता येईल, चार पत्र्याचं घर झालं.
प्रगतीला आणलं होतं भाड्याच्या घरात.
हा, तर माझं लग्न झालं तेव्हा मी आले होते भाड्याच्या घरात. त्यानंतर कसंही दोघाच्या कष्टाने मला उभा केलं हे पत्र्याचं घर. त्यानंतर आता तिघाच्या कष्टाने आता एवढं मोठं उभा करायला लागलोय.
तर मित्रांनो, हे जे पत्र्याचं घर आहे का, हे आमच्या दोघांच्या कष्टाने बरं का, म्हणजे बंगला आलाय ते तिघाच्या कष्टाने.
ते तिघाच्या कष्टाने घेतलाय आणि आता इतका आनंद होतोय, कारण की माझी मुलगी किंवा माझ्या नवऱ्याचा माझा सपोर्टमुळं आज एवढं मोठं वैभव बघतोय. आणि मला असं झालंय की मी कधी त्या घरात जाते आणि कधी माझा संसार असा छानपैकी तयार करते.
भाकर मला खायची आहे, करपायला लागली.
भाकर ती ज्वारीची आहे, बाजरीची भाकर झाली.
झाली तुझी आहे काय? अच्छा अच्छा. मुलं का माझी बाजरीची भाकर आहे आणि बडबड करायला लागली.
आणि जसं जसं बांधकाम होतंय ना, उरकतंय ना, तसं तसं त्रास वाटतंय. कधी पटकन स्लॅब पडन, कधी फरशी बसवले, कधी प्लास्टर होईल आणि कधी राहायला जाईल.
<laughs> तर हे आहे आपलं किचन बघा, इथलं किचन बघा आपलं आणि तिकडलं किचन बघा कसं राहणार.
तिकडलं किचन माझ्या पद्धतीने मी तयार करणार आहे. हे किचन भांडून तयार करून घेतलेलं आहे.
ही किचनला सुद्धा भांडून म्हणली होती, किचन बनवा नाही तर मी येतच नसते. <laughs> मायाला गेली होती.
चिवच्या डिलिव्हरीच्या टायमिंग.
हा, चिवच्या डिलिव्हरी टायमिंग.
मग आता ते किचन तुम्ही नक्कीच बघा आणि माझी चॉईस बघा कशी येते.
ओके.
मित्रांनो, इकडे बघा दोन शेंडे.
आणि हा बघा इकडे कसा निघाणा चालू आहे. हे बघा, दोन शेंड्या एवढा धिंगाणा घालते ही बेडवर की
चिवेला दोन शेंडे बनले ते लय भारी दिसत.
कुणी बांधल्यात शेंड्या? चला तर म्हणा, लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आमच्या प्रगती गावरे युट्यूब चॅनलला चिवचा
उद्या, उद्या, उद्या.
उद्या व्हिडिओ यायला लागलाय. नक्की टच करायचं आणि बघायचं. लाईक करायचं, शेअर करायचं, कमेंट करायचं.
चिव, तुला काय बोलायचंय का?
नाही म्हणा, नाही.
ओके, तर बाय मित्रांनो.
Bye bye, tata, good night. गया गया.
बाय.
Bye bye. आता झोपा सगळेजण. झोपा बाय.
<laughs>